हॅलो, मी स्नेहा. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला समजलं असेल बघून की हा व्हिडिओ आहे मार्गशीर्ष गुरुवारचा, महालक्ष्मीचे जे गुरुवार आपण करतो. मी पहिलं हे कमळ जे तुम्ही बघताय ते मी स्वतः स्टिच केलं आहे आणि त्यानंतर मग त्याच्यावरती मी तांदळाचा अष्टदल कमळ काढलेला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यावरती तांबे ठेवले. पहिली कळशी ठेवली, त्याच्यावर तांबे ठेवलेत, कारण तांब्यामध्ये दोन्ही एवढ्यासाठीच, कारण माझी मांडणी मोठी असते म्हणून मला हाईट देण्यासाठी दोन्ही ठेवावे लागतात. तुम्ही पण असंच करा. जर तुम्हाला हाईट थोडीशी म्हणजे जर तुमचा मुखवटा मोठा असेल तर तुम्हाला थोडं म्हणजे अशी डबल ठेवावे लागेल. ते ॲक्च्युली तुमच्या मुखवट्याच्या साईजवर डिपेंड करतं की तुम्ही कळशी म्हणजे डबल ठेवताय की मोठी कळशी ठेवताय. जर मुखवटा छोटा असेल तर तुम्ही आपला नॉर्मल एक तांब्या त्याच्यावरती ठेवू शकता, काही हरकत नाही. आता त्याच्यामध्ये जे आपण मेन जे आहे तुळस, दुर्वा, फुलं, सुपारी आणि एक सव्वा रुपये म्हणजे एक रुपया आणि पंचवीस पैसे जे जुने असायचे ते ठेवलेत मी जपून, ते मी दर पूजेला ते वापरते. मग हळदी कुंकू लावून घेतलं मी तांब्याला आणि कळशीला, अक्षता टाकल्या. तर बरेच असे असतील ज्यांच्याकडे नाहीये की म्हणजे सव्वा रुपया, तर त्यांनी एक रुपया आणि आठाने आठाने पण आता चालत नाही, तर फक्त एक रुपयाच चालेल. मग एक रुपयाचं नाणं पण चालेल, तुम्ही तेच टाकू शकता. त्यानंतर मग पाच फळांची पानं, जी की हल्ली पाच फळं म्हणतात पण तेवढी पाच फळांची पानं त्यात नसतात, म्हणून मग आपण पाच फळं ठेवतोच, त्यामुळे चालून जाईल. एवढं काही म्हणजे आता जसं आपल्याला भेटेल तसंच आपण करणार. त्यानंतर नारळ, आपण मार्गशीर्ष पूजेमध्ये नारळ हा केशर म्हणजे जो केस अगदीच त्याच्या जटा काढलेल्या नसतात तोच वापरतो. नंतर हा आहे महालक्ष्मीला मी शिवलेला ड्रेस, म्हणजे मी गेल्या वर्षी ॲक्च्युली चार वेगवेगळे शिवलेले, त्यातला हा एक. हे जे पाटी बघताय ना तुम्ही, ते म्हणजे कसं मी त्याला अस्तर किंवा काही कडक असं काही लावलं नाही जी कडक राहील ते, त्यामुळे मी काय करते फक्त साईडला ते शिव म्हणजे स्टिच केलंय मी तिथे, त्याच्यामध्ये ही आपल्या हिऱ्याची झाडू जी असते म्हणजे ही चांगल्या काड्या घेतल्या आहेत मी, ती त्याच्यामध्ये असं पूर्ण अडकवलं ना की ते ताट राहतं. आता कोणी म्हणणार आहे का की हे <laughs> म्हणजे तसं स्टिच केलेलं होतं, हे म्हणजे मी त्यासाठी केलंय कारण काय ना घडी करून नीट ठेवता येतं, आणि जसं कडक राहिलं ना तर मग ते घडी नाही करता येत त्याची नीट. बघा आता दागिने वगैरे घातलेत मस्तपैकी. दागिने एवढ्यासाठीच आधी घालायचे की नंतर आपण जर घालायचं म्हटलं ना तर पानं आणि नारळ आहे ना म्हणजे सगळं हलतं, कारण दागिन्यांचं थोडंफार तर वजन आहेच आणि ते कमी जास्त करणं मग जमत नाही नीट, त्यामुळे. तर हा आहे आपला महालक्ष्मीचा मुखवटा. ठीक आहे. हा जो हे जे सगळं डेकोरेशन आहे ना, खडे मोती वगैरे, ते मी स्वतः गेल्या वर्षी ॲक्च्युली केलंय.
आता ह्या वर्षी म्हणजे आता एकदा केलं की आपल्याला पुढची दोन तीन वर्ष तरी काही बघायची गरज नाही. त्यामुळे मी गेल्या वर्षी ऍक्च्युली कपडे, मुखवटा, सगळं दागिने वगैरे सगळं गेल्या वर्षीच केलं, हे कमळ वगैरे सगळं. त्यामुळे ह्या वर्षी मला फक्त मांडणी करायची होती. गेल्या वर्षी सगळी मेहनत झालेली. फक्त आता बघ, आता राहिले गजरे, गजरे राहिले ते मी मी आता तेवढेच दाखवू शकते, कारण बाकी सगळं गेल्या वर्षी केले तेव्हा व्हिडिओ नाही बनवले. गजरे मी फटाफट केले आणि त्यात खूप झाला उशीर. मग म्हटलं आता पहिली आपण पूजा करून घेऊ, कारण ते मेन आहे. म्हणून मग मी पहिली पूजा करून घेतली आणि मग शेवटी लास्ट एकदम सगळं झाल्यावरचा म्हणजे सगळी मांडणी झाल्यानंतर मी प्रॉपर व्हिडिओ बनवला. कारण व्हिडिओ बनवत बसली असती ना तर माझी पूजा खूप आणखी लेट झाली असती. त्यामुळे मला पहिलं पूजा करणं गरजेचं होतं. मग मी पूर्ण सगळी मांडणी करून घेतली, सगळं जेवढं ठेवायचं होतं हे बघा, दिवा वगैरे लावून आज महालक्ष्मीची मूर्ती जी आपली देवाऱ्यातली मूर्ती ती खाली घेतली आणि गणपतीची. आणि हा हो हे बघा मी शिवाक्ष ठेवला आहे, कारण काय एवढी सुंदर दिसते ना देवी की म्हणजे मला अगदीच वाटत होतं की माझीच नजर लागणार आहे, म्हणून मी पहिलं ते ठेवलंय की नजर लागू नये बस. कारण कसं आज उद्या पण होतं, एवढ्या लेडीज येणार आहेत, म्हणजे नजर म्हणजे एक असतं ना, जसं माणसांना लागते ना तसं देवाला सुद्धा नजर लागते, कारण सुंदरच एवढे तर काय करणार. सगळ्यांना खूप आवडलं, म्हणजे असं त्यांना पण असं खूप म्हणजे असं बघितल्यावर अक्षरशः अंगावर शहारा येतो असं झालेलं ते. खूप सुंदर रूप होतं. एक ज्या काकी होत्या त्या तर म्हणत होत्या की अगदी असं वाटतंय मी गेल्या वर्षीच गेलेली मंदिरात आणि असं वाटतंय खरोखर मी परत मंदिरातच आले, एवढं सुंदर. व्हिडिओ इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद.